नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला shevgyachya shengachi amti बनवून दाखवणार आहे, पण थोडेसे वेगळ्या पद्धतीत. तर कुकर बघा गरम करत ठेवला, गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल किती टाकायचं माहिती आहे का? अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकणार आहे एक कांदा बारीक आकाराचा असा मोठा मोठा कापून घेतलेला आहे. बारीक कापला तरी पण तुम्ही चालू शकता. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकणार आहे बघा हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायच्या बघा सहा लसणाच्या पाकळ्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि एक थोडंसं एकदम सुकं खोबरं, एवढं एवढंसं तुकडा आहे एकदम सुक्या खोबऱ्याचा. जरी नाही टाकलं तरी चालेल, फक्त आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही जरी कुठलं तरी चालेल. त्याला एक मिनिटभर फक्त परतून घेते. मस्त असं बघा मी हे परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचं टोमॅटो आणि हे पण आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस केलेला आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. ह्यात टाकायचं मिरची पावडर, ह्याच्यामध्ये तुम्ही काळा मसाला टाकू शकता, कांदा लसूण मसाला टाकू शकता, कोल्हापुरी मसाला टाकू शकता, एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि त्याच्यामध्ये टाकायचे बघा हे पहिलं मिक्स करून घेते. एकदम बारीक गॅस करायचा ना, ते मसाला आपले जळून जातील. ह्याच्यामध्ये बघा ह्या डाळी भिजत घातल्या होत्या, तीन प्रकारच्या डाळी आहेत, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ, आणि सगळं घातलेलं आहे मी दोन दोन चमचे. आणि हे बघा कमीत कमी तरी अर्धा तासापेक्षा जास्त, म्हणजे एक तास जरी म्हणलं तरी चालेल, हे भिजत घातलं होतं. हे आपण टाकून घेऊया. डाळ टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला शेवग्याच्या शेंगा, मोठ्या मोठ्या आहेत, छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यावरच्या बघा जेवढ्या निघेल तेवढ्या शिरा काढून घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये एक फक्त मिनिटभर परतून घेते. मस्त बघा असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले टाकतानाच आपण गॅस बारीक केला होता. ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये टाकूयात आपण थोडंसं पाणी, म्हणजे किती तुम्हाला डाळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं. आता हे कुकरला बघा एवढं आहे, म्हणजे दोन बोटं जागा आहे आणि खालीपर्यंत मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला मी ह्याच्यात सांगते बघा, मी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ती गरम मसाला पावडर न टाकता एक चमचा सांबार मसाला टाकला तरी चालेल. त्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी एवढीशी तुकडा ह्याच्यामध्ये चिंच पण टाकू शकता, एकदम छान चव येते बरं का. थोडासा गूळ पण टाकू शकता. जर तुमच्याकडं तुम्हाला जर चिंच नको असेल का नाही तर सुकवलेला आंबा असतो का नाही आपला, आंबुशी म्हणतात त्याला, त्याचा पण थोडासा तुकडा जरी टाकला तरी चालेल, पण इतकी छान चव येईल ना. तुम्ही एकदा अशा पद्धतीत करून बघा, मस्त लागेल. आता मी काय करणार आहे, गॅस बारीकच आहे, झाकण लावणार आहे आणि तीन शिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. कुकरच्या बघा शिट्ट्या झालेल्या आहेत, थंड झालेला आहे.
बघा मस्त असे झालेलं आहे. आता आपण ह्यात टाकूया थोडीशी पहिली कोथिंबीर. आणि अशी कोथिंबीर जरी टाकली की नाही तर परत झाकण लावून ठेवायचं. तुम्ही म्हणाल शेंगाचा गाळ होतो तर बिलकुल गाळ होणार नाही. बघा मस्त अशी शिजली जाते, कारण की आपण जी डाळ घातली होती ना एक अर्धा ते एक तास म्हटलं तरी चालेल. बघा किती मस्त शिजलेली आहे, भिजत घातली होती. अशा पद्धतीत झाली पाहिजे आणि चवीला पण छान लागते. आणि तुम्हाला सांगितले की तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही जर थोडी चिंच म्हणा, थोडा गूळ टाका, नाही तर चिंच नसेल आवडत तर आंब्याची थोडासा तुकडा कच्च्या आंब्याचा जरी टाकला तरी चालेल, म्हणजे कच्ची कैरी जरी टाकली तरी चालेल. अशा पद्धतीने एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.